माझी विनंती एवढीच आहे पाटोदा हे गाव हे घरचं गाव आहे तुम्ही सर्व हे आपलं कुटुंब आहात तुमचा आशीर्वाद तुमचं प्रेम हे साहेबांवर दादांवर राहिलेलंच आहे माझी विनंती एवढीच आहे की सात तारखेला मतरूपी आशीर्वाद आपण नरेंद्रभाई मोदी आणि अर्चना ताईंना द्यावा घड्याळाला मत म्हणजे मोदीजींना मत हे आपण लक्षात घ्यावं आता काल एक विषय झाला प्रवीण तुम्ही होता का परवाच्या रॅलीला अर्चना ताईंच्या माझ्या पाटोद्या गावातले अनेक माझे नागरिक असतील होता का रॅली कशी झाली किती होते लोक दादा तर पुढं बारामतीत गेले की माझ्या मध्ये एवढं मोठं माझं स्वागत झालं की माझ्या बारामतीत पण एवढं मोठं स्वागत झालं लोक आपल्या अर्चना ताईंच्या आपल्या बहिणीच्या रॅलीसाठी हे सगळे भावंड आणि माझ्या माता भगिनी त्या रॅलीसाठी उपस्थित होते तुम्ही मला सांगा तुम्ही काहीतरी आरोप केला म्हणून आज मी त्या माणसाला शोधून काढलं ह्यांनी काय आरोप केला की पैसे देऊन भाड्याचे लोक आणले प्रवीण तुम्ही भाड्यानं आला तुम्हाला मल्हार पाटलानं भाडं दिलं यायला इथं बसलेल्या माझ्या मायबाप जनतेला मल्हार पाटलानं पैसे दिले की माझ्या आईच्या रॅलीसाठी या म्हणून म्हणून ह्याच बघा हे बघा हे व्हिडिओ आज केलाय हे ऐका जरा हे उघड कसं उघडायचं आणि पाचशे पाचशे रुपये अशा पद्धतीचे अशी बरेच महिला आहेत ते स्वतःहून सांगितले की आम्हाला पाचशे पाचशे रुपये माणसाला आरोप करायला लावलं आता तो काय बोलतो ऐका होती कोर्टामध्ये कोर्टामध्ये उल्लेलो होतो आणि रॅली होती रॅलीमध्ये खूप त्या गर्दीमध्ये काही युट्यूब चॅनल मध्ये खेळत होते बऱ्याच लोकांचं लोकांना पण सांगत होते की तुम्ही असं बोला की आजच्या गर्दीमध्ये लोक खूप आले आणि पाचशे पाचशे रुपये आले तर असं तुम्ही सांगा की आम्ही तुम्हाला काहीतरी पैसे देऊ काही लोक याच्यामध्ये बोलत होते पण मला ते सांगितलं आणि मला म्हणले की आम्ही तुम्हाला चार पाच हजार रुपये चार पाच हजार रुपये आला नाही आजून, हा दुसरा माणूस म्हणजे ह्या लोकांना आता अजून अजून एक कोण माणूस आहेत सगळे लोक यांना परत जाऊन आपल्या लोकांना विचारलं बाबा तुला पैसे देऊन आणलं का बाबा हा माणूस चार पाच हजार रुपयासाठी हा हे विरोधक चार हजार पाच हजार रुपये देऊन आपल्या लोकांची आपल्या ताईंची बदनामी करण्याची यांची परिस्थिती झालेली आहे कारण काय चार जून ला, ही मायबाप जनता घड्याळाचं बटन दाबून आपल्या ताईंना आशीर्वाद देणार त्या रॅलीच्या दिवसातच त्या रॅलीच्या दिवशीच या समोरच्यांचा पराभव त्यांनी स्वीकारलेला आहे